नमस्कार, आपण पाहत आहात Today News महाराष्ट्र. सत्य, तत्पर आणि जनतेच्या सेवेत सदैव. डोळे आपल्या जगाचे आरसे आहेत आणि त्या आरशाची काळजी घेण्याचं काम गेले 31 वर्षांपासून करत आहेत DrJyotiSomvanshi. Udgir शहरातील सर्वात विश्वासार्ह दीपज्योती नेत्र रुग्णालयात आजवर 70,000 पेक्षा जास्त यशस्वी नेत्र शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आल्या आहेत. DrJyotiSomvanshi, MBBS, MS, 31 वर्षांचा अनुभव, 70,000 यशस्वी डोळ्यांचे ऑपरेशन. रुग्णालयाचे नाव दीपज्योती नेत्र रुग्णालय. उपलब्ध सुविधा आहेत: फेको पद्धतीने मोतीबिंदूवर शस्त्रक्रिया, इन्फिनिटी मशीनद्वारे अत्याधुनिक शस्त्रक्रिया, बिनटाक्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मल्टीफोकल लेन्स, लहान मुलांमध्ये मोतीबिंदू उपचार, काचबिंदू निदान व शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या पडदा व नसांचा उपचार, कॉम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी, अत्याधुनिक इन्फिनिटी मशीनद्वारे फेको पद्धतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बिनटाक्याची सर्जरी, मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांसाठी नेत्र उपचार सुविधा, तेही आधुनिक पद्धतीने. दीपज्योती नेत्र रुग्णालय, तुमच्या दृष्टीसाठी आमची वचनबद्धता. नाईक चौक, उदगीर, जिल्हा लातूर.